शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपलं Saigunde agro agency and कन्सल्टन्सीच्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. आज राजमा या पिकाच्या पहिल्या फवारणीविषयी माहिती सांगणार आहे. या फवारणीमध्ये आपण कोणकोणत्या कीटकनाशकाचा, कोणत्या बुरशीनाशकाचा, कोणत्या टॉनिकचा आणि कोणत्या विद्राव्य खताचा वापर केला पाहिजे याबद्दल आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपलं राजमा हे पीक 25 ते 30 दिवसाचं होतं त्यावेळेस आपल्याला पहिल्या फवारणीचं डोस घेणं गरजेचं असतं. तर ह्या फवारणीमध्ये आपला उद्देश काय असतो, तर आपल्या पिकामध्ये योग्य असा फुटवा व्हावा, आपल्या पिकाची योग्य वाढ व्हावी. जर कोणता बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आपल्या पिकावरती असेल तर तो बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव देखील थांबला पाहिजे आणि सोबतच एखादं कीटकनाशक, जे कीटकनाशक आपल्या पिकावरती जे अळीचा प्रादुर्भाव होत आहे याला थांबवण्यासाठी आपल्याला मदत करेल, अशा प्रकारचं आपण कीटकनाशक बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण सर्वप्रथम रोको या बुरशीनाशकाचा वापर करणार आहोत, ज्याचा वापर केल्यानंतर आपल्याला पिकामध्ये जो मर रोग आहे तो थांबवण्यामध्ये मदत होईल, ज्याचं प्रमाण आपल्याला 40 ग्राम प्रतिपंप घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला कीटकनाशक वापरायचं आहे, ज्याचं प्रमाण आपल्याला 8 ml प्रतिपंप घ्यायचं आहे. त्याचं नाव आहे अलिका. सिजेंटा कंपनीचं अलिका येतं, ज्याचं प्रमाण आपल्याला 8 ml इतकं वापरायचं आहे पंपाला. यामुळे आपल्या पिकावरती रस शोषक कीड जर असेल त्याचं नियंत्रण होईल. मित्रांनो, यानंतर आपल्याला या फवारणीमध्ये एक टॉनिकचा वापर करायचा आहे, ज्या टॉनिकमध्ये आपण ॲम्बिशन हे टॉनिक वापरणार आहोत बायर कंपनीचं, ज्याचं प्रमाण आपल्याला 40 ml प्रतिपंप घ्यायचं आहे. जर आपल्या भागामध्ये इंडोफिल कंपनीचं इंडोलायझर हे जर टॉनिक भेटत असेल तर याचं प्रमाण आपल्याला 50 ml प्रतिपंप वापरायचं आहे. यानंतर आपल्याला विद्राव्य खत वापरायचं आहे, ज्यामध्ये 12-61-00 या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे, ज्याचं प्रमाण आपल्याला 50 ग्राम प्रतिपंप घ्यायचं आहे किंवा तुम्ही आपल्या गरजेनुसार याचं प्रमाण 70 ग्रामपर्यंत देखील वापरू शकता. ही फवारणी करण्याच्या अगोदर आपल्या पिकाला पाणी देऊन घ्यायचं आहे. जमिनीमध्ये ओल असली पाहिजे आणि प्रमाण वापरताना जेवढं मी सांगितलं आहे तेवढंच प्रमाण वापरा, त्यामुळे तुम्हाला जबरदस्त असे रिझल्ट्स भेटतील. आणि यानंतर आपण दुसऱ्या फवारणीचा देखील व्हिडिओ अपलोड करणार आहोत, ज्या त्या स्टेजला आपण तो व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला भेटेल आणि तो तुम्ही बघा आणि त्याचा तुम्ही वापर करा. आणि यानंतर जर तुम्हाला अजून काही समस्या असतील आपल्या राजमा या पिकामध्ये तर तुम्ही त्या समस्या कमेंट्स करा, मी त्याद्वारे म्हणजे तुमच्या त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेल आणि त्याबद्दल एक डेडिकेटेड असे व्हिडिओ आपण बनवूयात. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.